हाय फ्रेंड, कशा आहात? माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बघा, आता आंब्याचं सीझन चालू झाले म्हटलं नवीन कोण ना कोणतरी कोणतं ना कोणतं तरी एक नवीन पदार्थ तयार करतच असते आणि हे वर्षभर टिकतं आणि खूप छान लागतं, टेस्टी लागतं. दुकानातून आणण्यापेक्षा ना असं घरी केलेलं खूप कधीही चांगलं. बघा, दुकानात कसं चौकोन स्क्वेअरचं 4 पीस किंवा 3 पीस असतात, 10 रुपयाला मिळतं ते. चॉकलेट टाईप असं पॅक केलेलं असतं. आमची पोळी किंवा आंब्याची पोळी म्हणा किंवा आंब्याचं चॉकलेट म्हणा, आणि एकदम इझी आणि सोपं आहे. तुम्ही घरीसुद्धा करू शकता आणि फ्रीजमध्ये वर्षानुवर्ष टिकून ठेवू शकता. बघा, आता हे असे आपल्याला आंबे घ्यायचे आहेत स्वच्छ करून आणि असं वरून सगळे साल काढून घ्यायचे आहेत. बघा, आता मी दाखवले असं. आता सगळ्या आंब्यांचं मी साल काढून घेतले आणि व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे, ते सगळं गाभा काढून घ्यायचा आहे त्याचा. बघा, अशा पद्धतीनं, आणि खूप छान होतं आणि एकदम सोपी आहे. गॅसची काही गरजच नाही आहे, गॅस लागत नाही याला. आणि एकदा बघितलं ना तुम्ही तर परत परत करचीला. आणि वर्षभर टिकतं हे केलेलं, पण जर घरात लहान मुलं असतील तर वर्षभर टिकणारच नाही, एक आठवडासुद्धा टिकणार नाही, 2 दिवसातच संपून जाईल. बघा, ह्या पद्धतीनं सगळ्या आंब्यांचं आपल्याला काढून घ्यायचे. हे बघा, आता मी सगळ्या आंब्यांचं हे फोडी असं काढून घेतलेत. आता काय करायचं आपल्याला, मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे सगळे आंब्याचे क्यूब आपल्याला घालून घ्यायचे. आंबा छान पिकलेला असला पाहिजे. आणि बघा, एक बाऊल मी शुगर घातले, तर 4 आंब्याला एक बाऊल घातले आणि अर्ध लिंबू पिळायचं आहे. ह्याच्यानं काय होतं, लिंबूनं <coughs> चांगलं राहतं आणि वास येणार नाही त्याला खमट असं, आणि टिकायला पण चांगलं राहतं ते आणि चव छान लागते त्याला. बघा, आता आपण लिंबू पिळून घेतले यामध्ये. आता हे आपण मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे, पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. बघा, इकडं मी मिक्सरला ग्राइंड करून घेतले आणि तुम्ही ताटाला तेल किंवा तूप लावून घेऊ शकता. मी तूप लावून घेतले आणि जेवढं जाड थर पाहिजे आपल्याला त्याप्रमाणे तुम्ही ताटामध्ये ओतून पसरू शकता. मी माझे 2 ताट झाले, 4 आंब्यामध्ये 2 ताटामध्ये व्यवस्थित पसरून घेतलेत. मला जितकं थिक पाहिजे होतं त्या प्रमाणात, तुम्ही पातळ जाड ह्या प्रमाणात पसरून घेऊ शकता. एकसारखं पसरून घ्यायचं आहे सगळ्या बाजूनं. बघा, हे असं व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे आपल्याला सगळीकडून, जेणेकरून काय होते ते पापड जर तयार झाले ना, जाड पातळ जाड पातळ होऊ नयेत म्हणून. आणि एकदा ताट धरून आपल्याला असं डीप करायचं आहे, जेणेकरून ते सगळं सेट झालं जाईल आणि त्यातले लम्स म्हणजे निघून जातील. बघा, हे असं दोन्ही ताटं आपल्याला सेट करून घ्यायचे आहेत. बघा, आता मी दुसऱ्या ताटालाही तूप लावून ठेवलेलं. आता राहिलेलं सगळं बेटर मी ह्यामध्ये ओतले.
बघा, तीच प्रोसेस रिपीट करायची आहे आपल्याला, पहिल्या ताटाला जी प्रोसेस केली ती. खूप छान होते ही आणि चवीला पण छान होते. बघा तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. हे असं दोन्ही ताटांना मी आता तूप लावून हे व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे. हे तुम्ही घरात जर तुमच्या बाल्कनीमध्ये गॅलरीमध्ये ऊन येत असेल तर 2 दिवस उन्हात ठेवून तिथं तुम्ही वाळवू शकता. नाहीतर जर आपला टेरेस असेल तर तुम्ही टेरेसवर ठेवून 2 दिवस कडकडीत ऊन द्यायचं आहे फुल. बघा हे आता मी असं ठेवलेलं आहे, टेरेसवर आणून ठेवलेलं आहे. कडकडीत ऊन असल्यामुळं ना छान वाळतात. संध्याकाळी म्हणजे ते असं हात लावल्यानंतर ताट असं उलटा केल्यानंतर निघलंसुद्धा नाही. हा दुसरा दिवस होता, संध्याकाळ झालेली. बघा हे असं मी कडा सगळा साईडनं काढून घेतलेल्या. हे बघा असं रोल करून तुम्ही काढू शकता चॉकलेट म्हणून ॲज अ, किंवा चौकोन वडी म्हणून काढू शकता. शक्यतो काय करतात असं गोल वडी करूनच काढून ठेवतात सगळी फ्रीजला, सुरळी करून असं ठेवतात. आणि जर मुलं घरी असतील, आवडत असेल तर ते दुकानातून तसे आंब्याचे चॉकलेट आणण्यापेक्षा ना ह्यातच आपण स्क्वेअरमध्ये कट करून घ्यायचं आणि एकावर एक असं ठेवून वडी पॅक करायची. प्लॅस्टिकमध्ये कट करून ठेवलं तरी चालतं किंवा प्लॅस्टिकचा आपला कंटेनर असतो टपरवेअरचा, त्यामध्ये घालून एअरटाईट डब्यामध्ये घालून तुम्ही फ्रीजला ठेवू शकता. फ्रीजरमध्ये ठेवायची काही गरज नाही, फ्रीजमध्ये ठेवला तरी चालतं. म्हणजे ज्या ठिकाणी आईस तयार होतं त्या ठिकाणी नाही ठेवलं तरी चालतं. बघा किती मस्त अप्रतिम तयार झाला आहे, हातालासुद्धा चिटकत नाही आहे. छान असं मस्तच कलर आला आहे, काळासुद्धा कलर पडला नाही आहे, कलर चेंजसुद्धा झाला नाही आहे. बघा हे घरी मुलं असल्यामुळं मी असं एका ह्याच्यात ताटात सुरळी करून काढली आणि एका ताटातलं मी असं हे चौकोन स्क्वेअर करून काढते, कारण मुलांना माझ्या खूप आवडतं. जिथं जाईल ड्रायफ्रूटच्या दुकानात ते एकच मागतात, आंब्याचं चॉकलेट. त्यामुळे मी हे त्यांच्यासाठी केलेलं, तर तुमच्याशी शेअर करावं म्हटलं. बघा, आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. रेसिपी कशी वाटली आंब्याची ही ते नक्की सांगा मला कमेंटमध्ये. बघा किती छान सहज अगदी अलगद निघतात. आता आपण छान असं गार्निशिंग करून घेऊया. खूप छान म्हणजे लागतात हे खाताना पण आणि हाताला चिटकतसुद्धा नाही, काढताना ना ठेवताना हाताला चिटकतसुद्धा नाही. छान ऊन मिळाले त्याला म्हणून जरासुद्धा गॅसची गरज नाही आहे इथं करण्यासाठी. बघा कसली भन्नाट आणि मस्त दिसायला लागले. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि सर्वांना thank.